शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्हा हा ऊस उत्पादकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, परंतु अलीकडच्या काळात बदलत्या शेतीच्या धोरणामुळे किंवा ऊसाचे जी काय बिलं आहेत ती वेळेवर मिळत नाही. शेता शेतकऱ्यांना सातत्याने आंदोलने देखील करावी लागत आहेत. त्यामुळे आता शेतकरी हा वेगळ्या प्रकारच्या शेतीकडे वळताना दिसतोय. आपल्या शेतीत नवनवीन प्रयोग करताना आपल्याला पाहायला मिळतोय. असाच प्रयोग मोहोळ तालुक्यातील अंकुले या गावातील शेतकऱ्याने केलेला आहे आणि त्यांनी चक्क आपल्या शेतात बीटरूटची ला लागवड केलेली आहे आणि त्यातून त्यांना आर्थिक नफा देखील मिळालेला आहे. तसं पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यात या ठिकाणी कुठेच बीटरूटची शेती पाहायला मिळत नाही, परंतु या शेतकऱ्याने कोणाचेही मार्गदर्शन न घेता स्वतः या ठिकाणी बीटरूटची शेती केलेली आहे. त्यांनी ही शेती कशी केली आहे हे जाणून घेऊ आणि त्यासाठी काय तयारी केली, काय फवारण्या घेतल्या आणि त्यातून किती फायदा देखील झाला हे आपण जाणून घेणार. काय सांगाल, आपलं नाव काय आणि ही जी शेती केली बीटरूटची ती कशी केली, कोणाचं मार्गदर्शन मिळालं? आपण तर म्हणता कोणी आम्हाला मार्गदर्शन केलं नाही, मीच केली, तर काय कारण आहे, तुम्ही बीटरूटच्या शेतीकडे कसे वळात?
कारण ऊसाला ॲव्हरेज पडत नाही व ऊसाचे बिले व्यवस्थितरित्या मिळत नाहीत, यामुळे शेतकऱ्याला आर्थिक तोटा सहन करावा लागा लागला आणि ऊस शेती ही परवडत नसल्यामुळं माझ्या मी असं केलं की बाबा आपण वेगळं काहीतरी करायला पाहिजे आणि वेगळं काहीतरी करायला पाहिजे. यामुळे मला एक कल्पना सुचली की आपण बीटचं प्रयोग करून बघूया आणि त्यामुळे कुणाचंही मार्गदर्शन न घेता माझ्या मी स्वतः बीटची शेती ही केली आणि बीटची शेती करत असताना काय फवारण्या वगैरे आहेत हे दुकानदाराच्या सल्ल्याने इकडून तिकडून सगळी व्यवस्थित माहिती घेऊन मी ती शेती व्यवस्थितरित्या फुलवलेली आहे आणि त्या शेतीत एकरी आठ टनाचा ॲव्हरेज सांगितलं आहे, पण त्याच्यापेक्षा पण जास्त माझ्या शेतात ॲव्हरेज निघेल अशी अपेक्षा आहे आणि निघायला चालू पण आहे. साधारणतः दहा रुपयेपासून पंचेचाळीस रुपयेपर्यंत ह्याचा रेट गेलेला होता आणि आता चालूला पण पंचवीस ते तीस रुपये रेटने बीट विकले जाते आणि त्यामुळं मला बीट शेती तीन महिन्यात उत्पन्न निघतं आहे, त्यामुळं मला बीट शेती ही फायदेशीर वाटते आणि सर्व शेतकऱ्यांनी असे नवनवीन प्रयोग करावे अशी माझी इच्छा आहे. कारण ऊस शेती किंवा पारंपरिक शेती ह्याच्यावर न अवलंबून राहता जे काही शेतीत नवीन नवीन प्रयोग करतील त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा व्हावा आणि शेतकऱ्याचा किंवा सुशिक्षित वर्गाला असं झालेलं आहे की कुठेतरी कंपनीत काम करणे म्हणा, कुठेतरी वाहन व्यवसाय करणे, कुठेतरी मजुरीवर जाणे असं न करता शेती परवडत नाही असं न म्हणता त्यांनी शेतीत नवनवीन जर प्रयोग केले आणि खस लावून शेती केल्यानंतर त्यातून त्यांना योग्य ते उत्पन्न मिळतं आणि नोकरीच्या आशा किंवा नोकरीच्या मागं पळणं किंवा कुठला तरी व्यवसाय करावा, उद्योग करावा करून त्यात नॉ लॉसमध्ये जाणे, त्याच्यापेक्षा शेतीत जर व्यवस्थित तुम्ही प्रयोग केला तर शेती हमखास ही फायदा करून देते आणि शेती परवडत नाही हे जे म्हणणं आहे हे पूर्णपणे चुकीचं आहे असं मी म्हणतो.
आता ही बीटरूटची लागवड करण्यापूर्वी मग जमिनीची मशागत काय केली, काय खते टाकली आहेत किंवा सेंद्रिय खते टाकली होती?
मी सेंद्रिय खत आपल्याकडे लिंबूची बाग असल्यामुळे सेंद्रिय खत माझ्याकडे उत्पन्न नाही झाला, त्यामुळं मी सेंद्रिय खत टाकला नाही आणि फक्त बीटला मी एक दहा सव्वीसचे एक पोते टाकलेलं आहे. वीस गुंठ्याला एक पोते फक्त खत टाकलेलं आहे. बाकी कुठलाही खत टाकलेलं नाही. फक्त वेळच्या वेळेला फवारणी घेऊन ही शेती मी फुलवलेली आहे.
ही शेती कशी केली, काय वाफा पद्धतीने केली का सरी पद्धती काय?
ह्या शेतीचं वैशिष्ट्य सांगतो की दुकानदाराने मला सांगितलं होतं, जर तुम्ही पेरणी करणार असाल, विस्कटून करणार असाल तर मी बियाची गॅरंटी देत नाही, ह्याची टोकन पद्धतीने शेती करायला लागते असं सांगितलं होतं. पण टोकन पद्धती माझ्याकडं शक्य नसल्यामुळं मी सारा पद्धतीत हे बीट आणलेलं आहे आणि सारा पद्धतीत हे शेती केलेली आहे.
अ, किती दिवसात मग बीट मार्केटला आलं?
माझं बीट पंचावन्न दिवशी कटिंगला आलं होतं. पहिली कटिंग ही पंचावन्न दिवशी केली होती आणि शेवटची कटिंग मला वाटतं साठ दिवसात माझी पूर्ण कटिंग होईल. तीन वेळा विरळणी केली ह्याची.
काय किती मोठं आहे वजनाला तरी आता?
साधारणतः एक बीट साडेचारशे ते पाचशे ग्रॅमचं एक बीट माझे साईज बनलेली आहे इथं, एका बीटची साईज.
आता ही बीटरूट आहे, ह्याच्यावर कोणकोणत्या अ, रोग पडतात, मग काय फवारणी घेतली आणि किती दिवसाला घेतली?
ह्याला मी साधारणतः दहा ते पंधरा दिवसाला फवारणी घेत होतो आणि ह्याला नागाळी, तुडतुडे, मावा आणि साधारणतः लहान ज्यावेळेस त्याचं वय एक महिन्याचं असतं त्यावेळेस त्याला भुरी बुरशीसारखा एक रोग येतो, त्याच्यावर मी कंट्रोल केलेला आहे. आणि एवढं मोठं बीट होऊन पण ती बीट तडकलं नाही, त्याचं कारण म्हणजे बोरांचा वगैरे मी वापर केलेला आहे.
किती अ, गुंठ्यात शेती आहे मग?
ही शेती वीस गुंठ्यात आहे.
आता यात किती उत्पन्न निघालं आणि अ, पुढे किती निघालं?
आतापर्यंत यातून एक लाख वीस हजार रुपये उत्पन्न निघालेलं आहे आणि आणखी कमीत कमी तीस हजार रुपये उत्पन्न निघणं अपेक्षित आहे.
किती खर्च झाला होता सगळ्या या शेतीसाठी?
या शेतीसाठी मला पंचवीस हजार रुपये खर्च झालेला आहे.
काय शेतकऱ्यांना काय संदेश द्याल, काय आव्हान कराल?
हा, मी तेच ना तेच सांगतो की ऊस शेती, पारंपरिक शेती असं न करता वेगवेगळे नवीन नवीन प्रयोग करावे. सर्वीच्या मागे पळणं किंवा काहीतरी व्यवसाय करावा, काय करावा असं करत हे करत बनण्यापेक्षा आपल्या जी वाडवडिलाची जी जमीन आहे त्या जमिनीत तुम्ही योग्य ते प्रयोग करून सक्सेस होऊ शकता, एवढा संदेश देऊ शकतो.
आपल्यासोबत अ, या शेतकऱ्याची लहान मुलं देखील आहेत. काय बीटरूट खाल्ली का?
हां.
कसं होतं, चव कशी आहे त्याची?
पहिल्यांदा बारका असताना काकडीसारखी होती, आता मोठं झाल्यावर अ, गोड लागते.
आता कितवीला आहे?
तिसरी.
बरोबर आहे. पप्पाने एक वेगळा प्रयोग केला आहे. आधी बघितलं होतं का आपली शेती याची कुठं?
नाही.
काय पप्पाने काय म्हणले, काय म्हणले बरं?
बीट आहे.
काय सांगशील तू?
काय नाही, निवांत.
शेती कशी आहे ही वेगळी?
वेगळे आहे सगळ्यात.
हां, दुसरीकडे कुठं बघितली होती का?
नाही.
काय खाल्ले मग तू बीट?
खाल्लं.
दररोज?
दररोज नाही, कवा तर.
कधी तर भाकरी बरोबर आपले.
हम्म, तोंड लावायला.
आपण जर पाहिलं तर या शेतकऱ्याने आपल्या शेतीत एक आगळा वेगळा प्रयोग करून शेतकऱ्यांना एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न या अंकोली गावातील भैरवनाथ पवार या शेतकऱ्याने केलेला आहे आणि त्याच्यातून त्यांना आर्थिक फायदा देखील होताना दिसतोय.